दादा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव संतोष जगन कोकणे.
तालुक्याचे आमदार बदलायचे अशी काही चर्चा तुमच्या या तरी भागात आहे, याबाबत तुम्हाला काय वाटतंय?
चर्चा तर चर्चा होतच राहणार, थोडेफार विरोधक असतातच, पण इथं कामांच्या जोरावरती साहेबांचा विजय हा निश्चित आहे.
काय कामं केली तुमच्या भागात साहेबांनी?
आमचं काम आता काम कुठली बाकी हे बोला, कामं तर भरपूर झालेली आहे, आता काय बाकी ती सुचवा काम.
आता आदिवासी भागामध्ये पाणी प्रश्न असेल, डिंभे धरणाचा पाण्याचा आदिवासींना काही फायदा नाहीये असं बोललं जातंय.
नाही, आता तसं पाहिलं तर आदिवासी भागामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय बऱ्यापैकी आहे आणि काही अंशी बाकी आहे, परंतु आता साहेब याच्यावरती पुढचं त्यांच्या वरिष्ठ पातळीवरती काहीतरी करून सर्व भागात पिण्याचा प्रश्न असेल पाण्याचा, हे थोडक्यात टँकर मुक्त हा तालुका कसा होईल, बरोबर आहे. कारण आंबेगाव तालुक्यात एवढं मोठं धरण असताना त्याचा फायदा बाकी तालुक्यांना होतो, आंबेगाव शिरूरला होतो, पण बाकी तालुक्याला पण होतो. पण जी काही वरची आमच्या डोंगरावरच्या भागातील जी काही आदिवासी समाज आहे त्यांची खरंच गैरसोय आहे, त्यासाठी साहेब नक्कीच यावेळेस त्यांनी काहीतरी करावं असं आम्हालाही वाटतं. कारण आज आमच्याकडेही पाण्याचं मुबलक पाणी आहे, तसं त्या लोकांना निदान पिण्याचं पाणी, जनावरांची सोय आणि शेतीलाही थोडंफार मिळावं सुरुवातीला असं आम्हाला वाटतंय.
त्याच्यामुळेच लोक नाराज आहे का मग?
नाही, नाराज तर नाराज आता पहा, आता मला आम्हाला जर साहेबांकडून भरपूर मिळाला असेल तर आम्ही समाधानी, परंतु काही लोकांना जर नसन मिळालं असं वाटत असेल त्यांना तर ते नाराज असतात थोडेफार.
पण आता हे मला वाटतं की चर्चा ही खूप मोठ्या प्रमाणात आहे की आता आमदार बदलणार बदलणार वगैरे.
हे नेहमी चालले, आज 30-35 वर्ष हेच चालले, साहेबांची कामच तेवढे, तर अजूनपर्यंत कोण बदल करायला तर नाही हे झालेलं.
तर आता जे सुरेश भोर आहे ते सुद्धा इच्छुक आहेत असं समजतं, त्यानंतर निवृत्ताई असतील, ह्याही लोकांची कामं चांगली आहेत ना तालुक्यात?
आहेत तालुक्यात, म्हणजे ते ठराविक आता ते नवीन आहेत आणि ते त्यांच्या ठराविक भागामध्ये त्यांची कामं चांगली असतील.
मग हे लोक तुम्हाला काय नको असं वाटतं तुम्हाला?
कोणती? त्यांना टाइम आहे अजून, त्यांनी पहिलं करावा आणि मग नाही का तालुकाभर, नंतर मग पाहू मग की त्यांच्यात आणि यांच्यात किती फरक पडतो त्याच्यावरती ठरवू मग.
देवदत्त निकम असतील, त्यांचंही तालुक्यात छान काम आहे.
देवदत्त निकम साहेबांचं आता साहेबांमुळेच कामं त्यांनी केलेली आहेत, पण अजून पण तेवढे साहेबांनी एवढे नाही.
आता तरुण वर्ग जो आहे त्यांच्याशी एवढ्या मोठ्या प्रमाणात कनेक्ट वगैरे, यावर तुम्ही काय सांगाल?
शेवटी आता तरुणांचा तो विषय, तरुणांचा काय प्रश्न असतील त्याच्यावरती ते असमाधानी असतील म्हणून ते बोलत असतील किंवा राहत असतील.
बदलाचे जे वारं आहे हे म्हणजे काय, आता काय सांगाल याबाबत? खरंच बदल होईल तुम्हाला असं वाटतंय का?
वाटत नाही, हा आम्हाला तर नाही वाटत.
नाही वाटत ना?